विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा गुणोत्तर व प्रमाण आणि चलन भाग 3. आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने दिलेल्या मार्गदर्शनामधील नमुना प्रश्न स्पष्टीकरणासह पाहतोय, सोडवतोय. आपल्याला पहिलं उदाहरण आहे, एका वर्गातील मुली व मुले यांच्या, पहिल्यांदा मुली आहे बघा, यांच्या संख्येचे प्रमाण 5:6 आहे. जर त्या वर्गातील मुलांची संख्या, आता इथं पहिल्यांदा मुली दिले आणि नंतर मात्र देताना काय केले, मुलांची संख्या 30 असेल तर मुलींची संख्या किती असं विचारले. म्हणजे मुलांची संख्या व मुलींची संख्या हे गुणोत्तर दोन वेळा दिलं आहे. आपण लिहून काढूया. मुलींची संख्या हे नंतर तुम्ही मनातल्या मनात केलं तरी चालतंय, मुलींची संख्या आणि मुलांची संख्या या पद्धतीनं. मग हे गुणोत्तर प्रमाणात असणार आहे. पहिलं गुणोत्तर मांडून घेतलं आपण 5:6. त्याबरोबर दुसऱ्या गुणोत्तराला आपल्याला मुलांची संख्या दिली आहे, मुलांची संख्या खाली आहे म्हणजे मुलांची संख्या आपण खाली लिहून काढली आणि मुलींची संख्या x मानली. तर आपण शिकलो होतो, जर दोन गुणोत्तर बरोबर असतील तर त्या संख्या प्रमाणात आहेत असं म्हणतो आपण. आणि प्रमाणात असल्यानंतर एकतर यांचा असा तिरकस गुणाकार बरोबर यांचा गुणाकार असतो, किंवा दुसऱ्या भाषेत पहिली संख्या गुणिले चौथी संख्या, म्हणजे या पहिल्या आणि चौथ्या संख्येचा गुणाकार बरोबर दुसरी संख्या आणि तिसरी संख्या यांचा गुणाकार असतो, दुसरी संख्या गुणिले तिसरी संख्या. आणि मग ह्या सूत्राप्रमाणे समीकरण जर मांडलं तर म्हणजे समीकरण असं होतंय 5 गुणिले 30 भागिले 6, 6 न 30 ला भाग जातो, 6 पंचे 30, 5 गुणिले 5 25, म्हणजे वर्गातील मुलींची संख्या ही 25 असणार आहे. प्रश्न आपल्यापुढे असा आहे, खालीलपैकी कोणत्या गटातील संख्या प्रमाणात आहेत? संख्या प्रमाणात आहेत म्हणजे चार संख्या दिलेल्या असतात आणि त्या प्रमाणात आहेत का करण्यासाठी, शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, पहिल्या आणि दुसऱ्या संख्येचं आणि तिसऱ्या आणि चौथ्या संख्येचं, पहिल्या आणि दुसऱ्या संख्येचं, तिसऱ्या आणि चौथ्या संख्येचं, पहिल्या आणि दुसरी, तिसऱ्या आणि चौथी, पहिल्या आणि दुसरी, तिसरी आणि चौथी यांचं गुणोत्तर काढावं लागतं आणि गुणोत्तर समान आहे का पाहावं लागतं. मग आपण बघूया 3/16 बरोबर 8/6. इथं संक्षिप्त रूप होत नाही, इथं होत आहे 4:3 होत आहे, परंतु हे दोन्ही गुणोत्तर समान नाही म्हणजे ह्या संख्या प्रमाणात नाही. इथं बघूया 6/16 बरोबर 3/8, याचं अतिसंक्षिप्त रूप होत नाही परंतु याचं होत आहे 3/8. हे दोन्ही गुणोत्तर समान आहेत. इथं संख्या चुकली थोडक्यात, थांबा, 3/9 आहे इथं, आणि मग याचं संक्षिप्त रूप 3/8 होते. 3/8 आणि 3/9 हे गुणोत्तर समान होत नाही. त्याच्यानंतर 3/6 आणि 8/16 या दोन संख्यांचं गुणोत्तर बघणार आपण. 1/2, 1/2, दोन्ही संख्यांचं गुणोत्तर समान आलं. हा पर्याय असू शकतो. तरी पण आपण चौथ्याच बघूया. 8/3 आणि 6/16 याचं संक्षिप्त रूप होत नाही, परंतु याचं होतंय 3/8 आणि 8/3. म्हणजे हे या संख्या ही प्रमाणात नाही. प्रमाणात असणाऱ्या संख्या किंवा गुणोत्तर समान असणाऱ्या संख्या 1:2 गुणोत्तर असणाऱ्या संख्या पर्याय क्रमांक 3 आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. मित्रांनो बघा, 3:2 बरोबर 1:8 हे गुणोत्तर बरोबर हे गुणोत्तर, म्हणजेच या संख्या कशा आहेत? प्रमाणात आहेत. असेल तर x ची किंमत काढा. जेव्हा संख्या प्रमाणात असतात मग आपण मांडून घेऊ शकतो 3/2 बरोबर x/8. आणि ज्यावेळेस संख्या प्रमाणात असतात, दोन गुणोत्तर समान असतात, त्यावेळेस यांचा गुणाकार बरोबर यांचा गुणाकार असतो. म्हणजेच 3 गुणिले 8 बरोबर 2 गुणिले x. किंवा हे असं न लिहिता आपण अनुभवानं सरावानं असं लिहू शकतो, 3 गुणिले 8 भागिले हे 2 बरोबर x. 2 1 2, 2 चौक 8, 3 गुणिले 4 12 आणि 12 म्हणजेच x. x ची किंमत किती असणार आहे? 12 असणार आहे. पर्याय क्रमांक 3. सुबाबळीच्या 100 रोपांची किंमत 90 रुपये आहे, तर 250 रोपांची किंमत किती असेल? इथं दोन राशी दिलेत आपल्याला. कुठल्या? सुबाबळीची किंमत, सॉरी सुबाबळीची रोपे, सुबाबळीची रोपे आणि त्यांची किंमत दिली आहे. आता एक लक्षात घ्यायचं, इथं पहिल्यांदा आपल्याला दिलेलं जे गुणोत्तर आहे किंवा संख्या आहे किंवा राशी आहे त्या आहेत सुबाबळीची रोपे आहेत 100 आणि त्यांची किंमत आहे 90 रुपये. जर रोपं वाढली तर किंमत काय होणार आहे? वाढणार आहे. आणि जर रोपांची संख्या कमी झाली तर किंमत सुद्धा काय होणार आहे? कमी होणार आहे. याचाच अर्थ इथं समचलन आहे आणि समचलनामध्ये गुणोत्तर स्थिर असतं. काय स्थिर असतं? गुणोत्तर स्थिर असतं. मग आपण आता समचलनाप्रमाणे उदाहरण करायचं आहे, तर 100 रोपाबरोबर आता पुढे काय करायचं? रोपांची संख्या लिहायची आपण.
250 आणि किंमत आपल्याला माहित नाही, आपण ती x मानूया. आणि मग हे गुणोत्तर आणि हे गुणोत्तर स्थिर असतं असं आपण इथे लिहिलंय किंवा शिकलोय. म्हणजेच यांचा गुणाकार आणि यांचा गुणाकार बरोबर असतो. मग 100 बरोबर गुणिले x बरोबर 250 गुणिले 90. पुढची पायरी अशी होईल, x बरोबर 250 गुणिले 90 भागिले 100. ह्या शून्याला हा शून्य गेला, ह्या शून्याला हा शून्य गेला, खाली एक उरलं 25 आणि 9. 25 आणि 9चा गुणाकार आला 225, 25 9 225. पर्याय क्रमांक 3 हा या ठिकाणी योग्य पर्याय असेल. पुढचं उदाहरण आपल्यासाठी असं आहे बघा, एका कामासाठी 8 मजुरांना, मजूर ही एक पहिली राशी आहे आणि 1760 रुपये द्यावे लागतात मजुरी म्हणून त्यांना द्यायचे पैसे आहेत 1760 रुपये. तर 20 मजुरांना किती रुपये मजुरी म्हणून द्यावे लागतील, मजुरी द्यावी लागेल किंवा मजुरी म्हणून द्यावे लागतील. म्हणजे दोन राशी दिलेत आपल्याला, कुठली? मजुरांची संख्या समजून घ्या, दोन राशी दिलेत, मजुरांची संख्या आणि त्यांना दिले जाणारे पैसे किंवा मजुरी, ह्या दोन राशी दिलेत. आणि मग 8 मजूर असताना 1760 रुपये द्यावे लागलेत. जर मजूर वाढले तर त्यांना द्यावी लागणारी मजुरी काय होणार आहे? वाढणार आहे. जर मजुरांची संख्या कमी झाली तर त्यांना द्यावी लागणारी मजुरी सुद्धा कमी होणार आहे. जर एक बाब वाढली असेल आणि तिच्या संदर्भात दुसरी बाब वाढत असेल किंवा एक बाब वाढली आणि तिच्या संदर्भातील दुसरी बाब कमी झाली असेल तर ते समचलन असतं आणि समचलनामध्ये गुणोत्तर स्थिर असतं. काय स्थिर असतं? गुणोत्तर स्थिर असतं. म्हणजे 8 आणि 1760 यांचं जे गुणोत्तर असेल तेच गुणोत्तर पुढे 20 आणि त्यांना द्यावी लागणारी मजुरी यांच्यामध्ये असणार आहे. याला आपण अतिसंक्षिप्त रूप देऊन हे गुणोत्तर समान आहे असं म्हणू शकतो, किंवा आता गुणोत्तर समान आहेत म्हटल्यानंतर या दोन्हीचा गुणाकार बरोबर या दोन्हीचा गुणाकार करू शकतो. आता इथली एक राशी आपल्याला माहित नाही, मग त्या राशीची किंमत काढण्यासाठी काय करू शकतो आपण? प्रश्नचिन्ह बरोबर हा डायरेक्ट गुणाकार लिहायचा 1760 गुणिले 20 आणि काय करायचं, भागिले ही संख्या करायची. 8 एके 8, 8 दोन्ही 16, एक उरलं, 8 एके 8, 8 दोन्ही 16, परत एक शून्य आला. आता 220 आणि 20 यांचा गुणाकार, तर हे दोन शून्य पहिल्यांदा बाजूला काढायचे, आपण गुणाकार सोपा करायचा. आता उरलेले 22 आणि हे 2 यांचा गुणाकार करायचा, 22 दुने 44.
4400 रुपये. इथली राशी ही रुपयात आहे म्हणजे 4400 रुपये. आणि आपल्याकडे दिलेला पर्याय जो आहे तो पहिला पर्याय या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पुढचं उदाहरण असं आहे, एका वाहनाने एका तासात तोडलेले अंतर म्हणजेच तासी वेग थोडक्यात 50 किलोमीटर आहे आणि त्या वाहनाला एका गावाहून दुसऱ्या गावी जाण्यास 6 तास लागतात. आता इथं दोन राशी दिलेत आपल्याला, वेग आणि लागणारा वेळ, ह्या दोन राशी दिलेत. आणि मग बघा आपल्या लक्षात येईल, जर आपल्या वाहनाचा वेग आपण वाढवला तर आपल्याला त्या गावाला जाणारा जो वेळ आहे तो काय होणार आहे, कमी होणार आहे. आणि समजा वेग आपण कमी केला तर आपल्याला लागणारा वेळ काय होणार आहे, वाढणार आहे. म्हणजे एक राशी आपण काय करतोय, कमी करतोय तर दुसरी राशी वाढते, किंवा एक राशी आपण वाढवतोय तर दुसरी राशी काय होते, कमी होते. म्हणजेच हे उदाहरण कशाचं आहे, व्यस्त चलनाचं आहे. आता इतर राशीत पहिलं गुणोत्तर आपल्याला कसं दिलंय, वेग किती दिला होता 50 किलोमीटर आणि वेळ किती होता 6 तास. दुसऱ्या वेळी आपला वेग किती दिलेला आहे, तासी 30 किलोमीटर. वेग आपण ताशी 30 किलोमीटर लिहून काढला आणि आपल्याला हे प्रश्न माहित नाही, किती वेळ लागेल माहित नाही, परंतु हे वाढवलं तर हे कमी होतंय, हे कमी केलं तर हे वाढवलंय, म्हणजे हे इथं आता कमी केलंय म्हणजे हे काय होणार आहे, वाढणार आहे. समीकरण कशाचं आहे, व्यस्त चलनाचं आहे. आणि मग व्यस्त चलनामध्ये काय असतं, काय स्थिर असतं, तर पहिल्या दोन राशींचा गुणाकार स्थिर असतो. पहिल्या दोन राशींचा गुणाकार स्थिर असतो. मग पहिल्या दोन राशींचा गुणाकार व्यस्त चलन असल्यामुळे आपण लिहून काढला 50 गुणिले 6 बरोबर 30 गुणिले x. हे असं किंवा आपण असं डायरेक्ट लिहू शकतो 50 गुणिले 6 भागिले 30 बरोबर उरलेले x ची किंमत. 6 1 6, 6 पंचे 30, 5 1 5, 5 1 5 0, म्हणजे x ची किंमत आली 10 तास. किंवा हे उदाहरण आपण पर्याय आपल्याला इथं 10 तासात दुसरा पर्याय, हे उदाहरण असं सोडू शकतो. आपण शिकलोय व्यस्त चलनामध्ये तोंडी उदाहरण कसं सोडतो, व्यस्त चलनामध्ये गुणाकार स्थिर असतो पहिल्या राशींचा, यांचा गुणाकार आला 300 आणि मग यांचा गुणाकार 300 व्हायचा म्हणल्यानंतर याला 30 न भागलं तर उत्तर 10 येतं. तोंडी उत्तर आपण काढू शकतो. यानंतर पुढचं उदाहरण पाहूया.
विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण असं आहे, M directly proportional to N, म्हणजे एम हे एन सी समचलनात आहे. याचा अर्थ असा होतो, एम हे एन सी समचलनात आहे. जेव्हा एम ची किंमत 6 व एन ची किंमत 3 असेल तर चलनाचा स्थिरांक काढा. ज्यावेळेस समचलन असतं त्यावेळेस त्या राशींचं गुणोत्तर स्थिर असतं, गुणोत्तर स्थिर असतं. म्हणजेच M is directly proportional to N, इथं के स्थिर असतो. तो कसा काढायचा तर के बरोबर एम भागिले एन. के म्हणजे स्थिरांक किंवा त्याला इंग्रजीमध्ये कॉन्स्टंट असं म्हणतात. आणि मग आपल्याकडे दिलेल्या राशीनुसार के ची किंमत 6 भागिले 3, 3 1 3, 3 दुणे 6, के ची किंमत आली 2. आणि 2 किंमत आल्यानंतर हा पर्याय नेमका कुठं आहे ते बघावं लागतं. पर्याय 2 नंबरलाच आहे, म्हणून पर्याय 2 गिरवायचा. ज्यावेळेस समचलन असतं त्यावेळेस त्या दोन राशींचा पहिल्या राशीला दुसऱ्या राशीनं भागल्यानंतर येणारं जे उत्तर असतं त्याला स्थिरांक म्हणतात. समचलनाचं उदाहरण आहे बघा, M is directly proportional to N. जेव्हा एम बरोबर 6 तेव्हा एन बरोबर 3, तर चलनाचे समीकरण लिहा. आता चलनाचं समीकरण लिहित असताना हा नवीन प्रकारचा प्रश्न आहे. आपण आतापर्यंत गुणोत्तर प्रमाणामध्ये जे कन्सेप्ट बघितले त्यात हा कन्सेप्ट पहिल्यांदाच पाहतोय. समीकरण लिहित असताना जो आपण स्थिरांक काढला तो नेमका कुठं लिहायचा, तो कसा घ्यायचा याच्यावर अवलंबून ते समीकरण असतं. पहिल्यांदा आपल्याला स्थिरांक माहित असायला पाहिजे कसा काढतो तो. समचलन आहे याचा अर्थ M is directly proportional to N हे असं आपल्याला दिलं आहे. याचा अर्थ इथला के स्थिरांक जो आहे तो आपण कसा काढतो तर यांचा गुणोत्तर काढतो, म्हणजेच एम भागिले एन करतो, म्हणजेच 6/3 लिहितो. आणि ह्याचा बरोबर काय आपण ह्याला म्हणतो के म्हणतो. 6 गुणिले 3, 6 भागिले 3 1 2, म्हणजे एम छेद एन बरोबर के आणि बरोबर 2. आता हे समीकरणात लिहायचं आपल्याला. थोड्या वेळासाठी आपण के बाजूला काढूया. आता एम एन हे समीकरणात लिहायचं, हे के स्थिरांक म्हणून घेतलेला आणि ह्या स्थिरांकाची किंमत 2 आहे, हे थोड्या वेळा बाजूला काढूया. आणि मग आता समीकरण तयार करताना इकडे लक्ष द्या. आता समीकरण तयार करताना एम आणि एन मध्ये कोणती क्रिया आहे? भागिले क्रिया आहे. आणि समीकरण लिहिताना दोन बाजू तयार झाल्या पाहिजे. आणि दोन बाजू तयार करायच्या म्हटल्यानंतर हे एन बरोबरच्या इकडल्या बाजूला जाणार आहे आणि मग एन इकडल्या बाजूला जायचं म्हटल्यानंतर या क्रियेच्या उलट क्रिया तिकडे होते, म्हणजेच एम बरोबर 2n किंवा एम बरोबर एन गुणिले 2. परंतु गणिताच्या भाषेत लिहिताना हे बहुगुणक आधी लिहितात 2 गुणिले एन आणि मग अशा प्रकारचे एम बरोबर 2 गुणिले एन अशा प्रकारचा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिसतो. गणित सुरुवातीला आपण काळजीपूर्वक वाचूया. बघा उदाहरण काय आहे, कवायतीसाठी मुले रांगामध्ये उभा केली आहेत. प्रत्येक रांगेतील मुलांची संख्या व रांगांची संख्या यामध्ये व्यस्त प्रमाण आहे. आता इथे व्यस्त प्रमाण आहे का समप्रमाण आहे हे ओळखायला आधी तुम्हाला संदेश दिलेला आहे, त्यांनी सांगून ठेवलेला आहे. आणि मग प्रत्येक रांगेमध्ये 14 मुलं उभा केली तर 6 रांगा तयार होतात. ज्यावेळेस 14 मुलं उभा केली त्यावेळेस 6 रांगा तयार होतात. आणि मग जर समजा एका रांगेत 12 मुलं उभा केली तर अशा किती रांगा तयार होतील असा प्रश्न विचारला. म्हणजे इथं दोन राशी आहेत आपल्याकडे. काय आहे? मुलांची संख्या. पहिली रास काय आहे? मुलांची संख्या. आणि दुसरी रास काय आहे? रांगांची संख्या. मुलांची संख्या आणि रांगांची संख्या. इथं पहिल्यांदा ज्यावेळेस आपल्याला सांगितलं की 14 मुलं आहेत ती आणि रांगा किती आहेत त्या? 6 आहेत त्या. आणि आपल्याला सांगितलंय बघा व्यस्त प्रमाण आहे. आणि मग व्यस्त प्रमाणात काय असतं, स्थिर काय असतं, तर या दोन राशींचा गुणाकार स्थिर असतो. मग पुढे आपल्याला काय सांगितलं, एका रांगेत मुलं किती उभा केली ती 14च्या ऐवजी 12 उभा केली ती, तर रांगा किती होतील म्हणून विचारले. म्हणजे या दोन्हीचा गुणाकार जेवढा असेल तेवढाच यांचा गुणाकार असणार आहे. म्हणजे 14 गुणिले 6 भागिले 12 गुणिले एक्स. म्हणजे हे एक्स बाजूला काढलं तरी एक्स ची किंमत आपल्याला मिळेल 6 1 6, 6 2 12, 2 आलं, बे एक बे, बे सत्ते 14, म्हणजे एक्स ची किंमत आली 7. म्हणजेच रांगा किती होणार आहेत? 7 होणार आहेत. सर्वप्रथम आपल्याला ही उदाहरण सोडवताना दोन कोणत्या राशी दिलेत हे शोधावं लागेल. त्याच्यानंतर आपल्याला शोधावं काय लागेल, तर व्यस्त प्रमाण आहे का समप्रमाण आहे. जर व्यस्त प्रमाण असेल तर पहिल्या दोन राशींचा गुणाकार बरोबर नंतरच्या दोन राशीचा गुणाकार. ज्यावेळेस समचलन असतं त्यावेळेस पहिल्या राशीचा आणि चौथ्या राशीचा गुणाकार आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या राशीचा गुणाकार समान असतो. याच्यावर आपण ही उदाहरणं सोडू शकतो. मित्रांनो, मार्गदर्शिकेमधील नमुना प्रश्नसंच आपला सर्व सोडवायचा झालेला आहे. उद्या मात्र आपण सरावाचे प्रश्न सोडवणार आहोत. तर नक्की भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.